ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचे बेमुदत उपोषण कालपासून सुरू आहे. मुंबईत मराठा समाजाचे आंदोलन सुरू असतानाच शुक्रवारी रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मुंबईत दोन दिवसाच्या दौऱ्यावर आले आहेत. आज ते लालबागचा राजाचे दर्शन घेणार आहेत. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी अमित शहा हे गणरायाचे दर्शन घेण्यासाठी जाणार असल्याचे देखील सांगितले जात आहे. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा मुंबई दौरा आटपून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज शनिवारी सातारा येथील दरेगावी जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज साताऱ्यातील दरेगावी जाणार आहेत. गावच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी शिंदे हे आपल्या मूळ गावी जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. काही दिवसांपूर्वीच एकनाथ शिंदेंचे नातू रुद्राक्ष यांच्याकडून गावातील गणपतीची विधिवत पूजा करण्यात आली होती. त्यानंतर आता एकनाथ शिंदे स्वतः दर्शनासाठी दरेगावी जाणार आहेत. मात्र याचवेळी मुंबईत मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आझाद मैदानात आमरण उपोषणाला बसलेले आहेत. राज्यभरातून मराठा समाज मुंबईत येत असून आंदोलन अधिक तीव्र होत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारकडून अद्याप कोणतेही अधिकृत प्रतिनिधी किंवा शिष्टमंडळ जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी गेलेले नाही. त्यातच एकनाथ शिंदे गणपती दर्शनासाठी दरेगावात जाणार असल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे.